नमस्कार मंडळी, तर आज आपण पाच पापड मिक्सरला बारीक करून एक भन्नाट चवीचा चमचमीत चटपटीत चटकदार पदार्थ बनवतोय. शिवाय हा पदार्थ घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होतो. असा पदार्थ तुम्ही या अगोदर कधीही पाहिला नसेल किंवा खाल्लाही नसेल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी मोठ्या साईजचे पाच उडदाचे पापड घेतलेले आहेत, हे बघा. तर सर्वात अगोदर ह्या पापडाचे आपण तुकडे करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या पापडाचे तुकडे करून घ्यायचे. मोठे मोठे तुकडे केले तरी सुद्धा चालेल. तर इथे आपल्या पापडाचे छान असे तुकडे करून झाले की आपण हे मिक्सरमधून बारीक असे फिरवून घेऊया. त्यासाठी हे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे पापड मस्त असे बारीक फिरवून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं मस्त असं भाजून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर एक चमचा भाजलेले तीळ यामध्ये घालायचे. याचबरोबर चार ते पाच लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्यात, अर्धा इंच आलं, त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्यात. त्यानंतर मूठभर कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय आणि मिक्सरवरती याचं बारीक असं वाटण करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या इथं बारीक वाटणही बनवून तयार झालेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी मध्यम आकाराचे तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर यावरची मी साल देखील काढून टाकलेली आहे. आपण आता हे बटाटे किसून घेऊया. त्यासाठी इथे मी छोट्या किसणीचा वापर करणार आहे, म्हणजे आपले बटाटे छान असे बारीक किसले जातील. तर इथे आपले बटाटे छान असे किसून झाले की यामध्ये आपल्याला बारीक केलेला पापड घालायचा आहे. त्यानंतर आपल्या ह्या पदार्थाला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे आणि याचा एक घट्ट गोळा देखील तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे हा गोळा आपल्या हाताला चिकटणार नाही. तर अगदी थोडंसं तेल यावरती घालायचं आहे. नंतर याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा घट्ट गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, यामध्ये आपण एक थेंबरही पाण्याचा वापर केलेला नाहीये. बटाट्याचा जो ओलसरपणा होता त्यामध्येच आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, आता यामधले आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर हातावर याचा आपल्याला गोल असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. तर इथे आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे गोळे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गोळे सोडून तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर या गोळ्यांना अलटीपलटी करत सगळ्या बाजूने छान असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे गोळे मस्त असे सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळे गोळे तळून घ्यायचे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे गोळे तळून झालेले आहेत. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा बारीक चिरलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हा लसूण आपल्याला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण आपला सोनेरी रंगावरती परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर हा कांदा आपल्याला मौसूद होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. नंतर हा टोमॅटो देखील आपल्याला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला मौसूद परतून झाला की तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण आपलं छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. एक चमचा काळा मसाला यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. पाव चमचा गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक ते दोन ग्लास गरम पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. मीठ आपलं छान मिक्स करून झालं की ह्या पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आणायची आहे. तर इथे आपल्या या रश्श्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तळलेले गोळे सोडायचे. एकदा हे गोळे छान असे मिक्स करून घेऊया.
त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गोळे तीन ते चार मिनिटं छान असे शिजवून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. एकदा ही भाजी आपण तळापासून हलवून घेऊया. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे गोळे छान असे मऊसूद शिजलेले आहेत. हे बघा, गोळे शिजायला फार वेळ लागत नाही कारण आपण हे गोळे तळून यामध्ये घातले होते, त्यामुळे पटकन शिजतात. तर आपली ही पापड गोळ्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.